बाळापूर येथील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सभेला मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन खासदार हेमंत पाटील यांनी केलं होतं. त्याला चांगला प्रतिसाद मिळाला असून मोठ्या संख्येने शिवसैनिक तसेच महिलांनी देखील या सभेला उपस्थिती दर्शवली आहे. पाहूयात. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शिवसंकल्प शिवसैनिकांच्या भव्य मेळावा घेऊन दौरे करत आहेत. काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे हिंगोली जिल्हा दौऱ्यावर आले होते. त्यांचे कळमनुरी तालुक्यातील आखाडा बाळापूर या ठिकाणी भव्य सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यासाठी खासदार हेमंत पाटील आणि आमदार संतोष बांगर हे मागील पंधरा दिवसांपासून जोरदार तयारी करत होते. आखाडा बाळापूर येथील सभेला मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन खासदार हेमंत पाटील यांनी केलं होतं. त्यांच्या आवाहनाला चांगला प्रतिसाद देखील मिळाला आहे. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले, उंटावरून शेळ्या राखणारा मी मुख्यमंत्री नाही, मी सर्वसामान्यांसारखा मुख्यमंत्री आहे. आम्ही शासन आपल्या दारी या उपक्रमामध्ये गोरगरीब नागरिकांना शासनाच्या सर्व योजनेचा लाभ दिला, यापुढेही सुरू राहणार आहे. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सभेतील गर्दी पाहून खासदार हेमंत पाटील यांचं तोंड भरून कौतुक देखील केलं. खासदार हेमंत पाटील यांनी मतदारसंघामध्ये मोठी कामे केली आहेत. तसेच शंभर कोटी रुपयांचे हळद संशोधन केंद्र, लिगो प्रकल्प यासह खासदार हेमंत पाटील यांनी मराठा आरक्षणावर पदाचा राजीनामा देऊन आरक्षण मिळावे यासाठी आंदोलन केलं होतं. त्यामुळे खासदार हेमंत पाटील यांची लोकप्रियता वाढली आहे. बाळापूर येथील सभेमध्ये संपर्क प्रमुख आनंदराव जाधव, कॅबिनेट मंत्री अब्दुल सत्तार, खासदार हेमंत पाटील, आमदार संतोष बांगर यांच्यासह अनेक नेते उपस्थित होते. सभेसाठी यावेळी मोठा चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. Avesh Shaikh, M C N news, Hingoli.
गेल्या अडीच वर्षात मागच्या जे सुरू असलेले प्रकल्प बंद करण्याचं काम ज्यांनी केलं, या राज्याला मागं नेण्याचं काम ज्यांनी केलं, मगाशी संतोष बांगर यांनी सांगितलं, घेणारे आहे, घेणं माहित आहे, पण या एकनाथ शिंदेने कधी मागितलं नाही, घेतलं नाही. एकनाथ शिंदे देत गेला, देत गेला, देत गेला. आणि मी आयुष्यात माझ्या ठरवलंय, शिवसेनेचा या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी काही अपेक्षा नाही, मला काही कमवायचं नाही, मला फक्त प्रेम कमवायचं या महाराष्ट्रातल्या जनतेचं.
आणि ते आज मी या ठिकाणी पाहतोय. हे कार्यकर्ते एवढे, हे शिवदूत, हे बूथ प्रमुख एवढे, हे जेव्हा निवडणुका येतील तेव्हा रस्त्यावर निघतील, तेव्हा खासदारकीचा उमेदवाराचा पण डिपॉझिट गुल करतील आणि आमदारकीच्या उमेदवाराचा पण डिपॉझिट गुल करतील. शेतकऱ्याच्या पोराचे पाय तिकडे वळतात, हात जमिनीकडे वळतात, कारण माझी नाळ या मातीशी जुळलेली आहे. मी जमिनीवरचा कार्यकर्ता आहे.
सगळं काही झालंय, मी जास्त काही तुम्हाला मागणार नाही. फक्त या कळमनुरी मतदारसंघासाठी साहेब आपण दीडशे गावामध्ये सभागृहाची मागणी केलेली आहे आणि त्या सभागृहासाठी आपण खूप मोठ्या मनाचे आपण देना बँक आहात. लेना बँक तिकडे घरी बसलेली आहे. मी तुम्हाला सांगतो की देना बँक आहे देना, आणि लेना बँक तुम्हाला माहित आहे त्या लेना बँकचं काय झालं आणि काय नाही. आज म्हणाले असा निकाल लागणार आहे, तसा निकाल लागणार आहे. अरे पिसे हो, गेल्या वर्षीच खालून जाळ निघाला तुमच्या, आता कोणता निकाल लागणार आहे? आता निकाल जे लागलाय तर ते निकाल या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ भाई शिंदे यांना रोखण्यासाठी तुम्ही जे प्रयत्न करताय.
आपल्या सर्वांचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे साहेब, व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय, पुढे उपस्थित असलेले सर्व शिवसेनेचे गटप्रमुख, बूथप्रमुख, महिला आघाडीचे प्रमुख, सर्वांना मानाचा जय महाराष्ट्र. माननीय एकनाथराव शिंदे साहेबांचं मनापासून आभार मानतो की आज एवढा निकालाचा दिवस असताना सुद्धा आपण आमच्या हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये आलेले आहात. सगळे सकाळपासून विचारत होते, चॅनलवाले पुढचे बसलेले विचारत होते की साहेब येणार की नाही, परंतु मी त्यांना सांगितलं की साहेबांनी शब्द दिल्यानंतर सकाळचे चार वाजू द्या, पाच वाजू द्या, साहेब गेल्याशिवाय राहत नाही. हा अनुभव आमच्या सर्वसामान्य शिवसैनिकाचा आहे. साहेब येणार म्हणजे येणार. आपण आलात, मनापासून धन्यवाद देतो. साहेब, विनंती एवढीच आहे, हळदीसाठी आपण या जिल्ह्याला शंभर कोटी रुपये दिले, पासष्ट एकरवर आमचं हळद संशोधन केंद्र उभं राहत आहे.